सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी.
जय श्रीराम. येत्या बावीस जानेवारीला अयोध्या येथे जे प्रभू श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, त्याच धर्तीवर आपल्या येथे प्रभू श्रीरामाचं जे ऐतिहासिक महत्त्व असं लागलेलं आहे श्रीराम मंदिर, येथे पण असं भरगच्च कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. सकाळी सकाळी सात ते नऊ या वेळेत येथे महाअभिषेक, दहा ते बारा सज्जनगड येथील श्रमिका कुलकर्णी यांचे कीर्तन आहे रामकथा या विषयावर, बारा ते साडेबारा अ, अयोध्येवरून जे काही थेट प्रक्षेपण होणार आहे त्याचं इथं पूर्ण आपण दाखवणार आहे. आणि साडेबारा नंतर रामरक्षा सामूहिक रामरक्षा स्त्रोत पठण करणार आहे आणि एक नंतर प्रसादाचं वाटप करणार आहे. तरी शिरवळ येथील सर्व पंचक्रोशीत नागरिकांना आमचं आवाहन आहे की प्रत्येकाने आपली एक धर्मकर्तव्य म्हणून इथं यावं, जबाबदारी पूर्ण करावी आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी. जय श्रीराम.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.